पाहूयात तारुण्यभानचा आजचा विषय.
आता शेवटची एक पद्धत आहे ती म्हणजे व्हॅक्सिन. जसं धनुर्वात होऊ नये म्हणून व्हॅक्सिन आहे, किंवा आता कोरोना ल चा काळ सुरू आहे सध्या, तर कोरोना होऊ नये म्हणून कोरोनाच्या लसी विकसित झालेल्या आहेत, किंवा पागल कुत्रा चावला तर त्याचे दुष्परिणाम होऊ नये म्हणून लस आहे. तर तशाच पद्धतीने गोवर होऊ नये, कांज धनुर्वात होऊ नये, फ्लू होऊ नये, टायफॉईड होऊ नये म्हणून लसी आहेत. तर तशाच पद्धतीने हेही प्रयोग झालेला आहे की गर्भधारणा राहूच नये म्हणून लस द्यायची का. आणि हा प्रयोग सर्वात पहिल्यांदा ऑस्ट्रेलियातल्या काही डॉक्टर्सनी केला. आणि त्यासोबतच अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या देशातले दिल्लीमध्ये डॉक्टर तलवार म्हणून फार प्रसिद्ध डॉक्टर आहेत, त्यांनी हे प्रयोग करून पाहिलेले आहेत. हे जगातले पहिले ऑस्ट्रेलियातले डॉक्टर्स आणि डॉक्टर तलवार भारतातले. तर त्याच्यावरती अजून ते पूर्णपणे यशस्वी झालेले नाही आहेत, पण त्याच्यावरती बरंच काम सुरू आहे. पुढे शक्यता आहे की अशा पद्धतीची अँटी फर्टिलिटी वॅक्सिन येऊ शकेल. संशय एवढाच आहे की लोक ते ॲक्सेप्ट करतील का आणि त्याचा दुरुपयोग होईल का, कारण आपल्या देशामध्ये आणि गरीब देशामध्ये इतरही जगातल्या लोकांना भली मोठी इंजेक्शनची हौस असते. काही थोडंसं झालं की डॉक्टरकडे जाऊन इंजेक्शन घ्यायचं, किंवा इतर लसी घ्याव्या लागतात, जसं गरोदरपणातली लस घ्यावी लागते किंवा इतर वेळेला काही इंजेक्शन घ्यावं लागतं. तर अशा वेळेला लोकांना भीती वाटेल की मला न सांगता डॉक्टरनी मला अँटीफर्टिलिटी वॅक्सिन देऊन टाकलं तर, किंवा लोकसंख्या नियंत्रण हा कार्यक्रम जर जोमात राबवाय राबवायचा असेल तर यंत्रणेकडनं पण असा दुरुपयोग होऊ शकतो की त्या बाईला न सांगता तिला अँटीफर्टिलिटी वॅक्सिन टोचून देणं किंवा त्याचे लाँग टर्म काय दुष्परिणाम होतात. तर अशा अनेक अनेक प्रश्न ह्याच्यातले अनुत्तरित आहेत आणि त्याच्यावरती बरंच काम सुरू आहे. आपल्या देशामध्ये नाही आहे, हे मी चित्र तुम्हाला दाखवलं आहे, पण अँटीफर्टिलिटी वॅक्सिन उपलब्ध नाही आहे. आता काही वर्षांपूर्वी एक नवीन साधन उपलब्ध झालेलं आहे, याला म्हणतात इमर्जन्सी कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल, जी अगदी इमर्जन्सीमध्ये वापरायची असते. आणि इमर्जन्सी कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल का निर्माण झालं की अनेकदा असं होतं की पुरुष लैंगिक संबंध करताना काही साधन वापरत नाही, किंवा त्या बाईला इतर काही प्रा त्रास असतो म्हणून ती साधन वापरू शकत नाही, किंवा मनामध्ये भीती असते, किंवा कधीकधी अचानक लैंगिक संबंध होऊन जातो आणि सुरक्षा नीट घेतलेली नसते किंवा काही वेळेला एखाद्या मुलीवरती बलात्कार होतो, एखाद्या स्त्रीवर बलात्कार होतो, त्यातून गर्भधारणेची शक्यता असते आणि तिला ती गर्भधारणा अर्थातच बलात्कारानंतर गरोदर राहायला कोणत्या मुलीला बाईला आवडेल. तर अशी काही इमर्जन्सी झाली तर त्यावेळेला नको असलेली गर्भधारणा टाळावी म्हणून त्या इमर्जन्सीच्या दरम्यान गोळ्या घेतल्या तर गर्भधारणा टाळता येऊ शकते असा शोध लागला आणि याला इमर्जन्सी कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल म्हणतात. आणि असुरक्षित लैंगिक संबंधानंतर ताबडतोब ही गोळी बहात्तर तासाच्या आतमध्ये ही गोळी घ्यायची असते. त्यानंतर ही गोळी जर घेतली तर त्याचा काहीही परिणाम होत नाही. त्यामुळे वेळ ही फार महत्त्वाची आहे आणि ही गोळी तोंडाने घेण्याची असते. ह्या गोळ्यामध्ये काय असतं तर ह्याच्यामध्ये लिव्होनॉर्जेस्ट्रेल नावाचं एक प्रोजेस्ट्रॉनचा प्रकार असतो आणि वेगवेगळ्या कंपन्या वेगवेगळ्या पद्धतीच्या गोळ्या त्यांनी लिव्होनॉर्जेस्ट्रेलच्या तयार केलेल्या आहेत. दोन हजार पाच सालापासून भारतामध्ये ह्या गोळ्या उपलब्ध आहेत. या गोळ्या घेण्यासाठी डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शनची गरज नसते. फार्मसीमध्ये जाऊन तुम्ही स्वतः ह्या गोळ्या घेऊ शकतात नको असलेल्या गर्भधारणेच्या मुक्तीपासून. आता या गोळ्यांचा परिणाम काय होतो, त्यात जे लिव्होनॉर्जेस्ट्रेल जे असतं ते असं परिणाम करतं की समजा गर्भधारणा झाली म्हणजे असुरक्षित लैंगिक संबंध आला आणि त्याच काळामध्ये तिचं स्त्रीबीज विमोचन झालेलं आहे आणि स्त्रीबीज जिवंत आहे आणि ती गरोदर राहिली तरी तो फलित झालेला गर्भ गर्भाशयाच्या आतमधल्या अस्तरमध्ये रुजू होऊ शकत नाही आणि म्हणून गर्भधारणा टळते. तर ह्या ज्या गोळ्या असतात, दोन प्रकारच्या गोळ्या असतात, तर दोन्ही प्रकारच्या गोळ्या बहात्तर तासाच्या आतमध्येच घ्यायच्या असतात आणि एक प्रकारामध्ये दोन गोळ्या एका वेळेला घ्यायच्या असतात आणि दुसरा एक प्रकार आहे त्याच्यामध्ये बहात्तर तासाच्या आतमध्ये असुरक्षित लैंगिक संबंध झाल्यानंतर ताबडतोब एक गोळी घ्यायची असते आणि बारा तासांनी दुसरी गोळी घ्यायची असते. एका प्रकारात दोन्ही गोळ्या एकदम, दुसऱ्या प्रकारामध्ये आधी एक गोळी आणि बारा तासांनी दुसरी गोळी अशी घ्यायची असते. आता लक्षात ठेवा की ही गोळी त्याच्या नावातच त्याचा उद्देश आहे. This is an emergency contraceptive pill, it's not for regular use. सातत्याने घेण्याची ही गोळी नाही. म्हणून ही गोळी घेण्यापूर्वी शंभरदा विचार करा, कारण त्याच्यात खूप हाय डोस ऑफ प्रोजेस्ट्रॉन आहे, हार्मोन आहे त्याच्यामध्ये, आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ही गोळी खायची नसते. अनेकदा मुली विवाहपूर्व, विवाहबाह्य अनेक स्त्रिया लैंगिक संबंध करतात आणि मग गर्भधारणा टाळण्यासाठी म्हणून कोणाला न सांगता स्वतःच्या मनाने त्या गोळ्या खातात किंवा ज्या पुरुषाशी लैंगिक संबंध आला तो पुरुष त्यांना त्या गोळ्या आणून देतो गर्भधारणा टाळण्यासाठी म्हणून. तर अजिबात असं करायचं नाही. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय गोळ्या घ्यायच्या नाहीत. या गोळ्यांच्या बाबतीत अजून लक्षात घ्या की गर्भधारणा झाली ताबडतोब तर तो फलित झालेला गर्भ गर्भाशयाच्या अस्तरमध्ये रुजू होऊ शकत नाही या गोळीने. पण ऑलरेडी जर गर्भ फलित झाला असेल, समजा गर्भ ऑलरेडी फलित होऊन गेला आणि त्याच्यानंतर तिचे लैंगिक संबंध आलेत असुरक्षित आणि मग तिने गोळ्या खाल्ल्या की मला गर्भधारणा नको, तर ऑलरेडी जो गर्भ फलित होऊन आतमध्ये रुजू झाला आहे, एक्झिस्टिंग जी प्रेग्नन्सी असते ती ह्याच्यामध्ये संपुष्टात येत नाही, ती प्रेग्नन्सी वाढते. या गोळ्यामुळे गर्भपात होत नाही. हा पण चुकीचा समज आहे की गर्भ राहिल्यानंतर अनेक मुली, अनेक बाया जशा कुटुंब नियोजनाच्या गोळ्या समजून, आणि अनवॉन्टेड पिल आहे, अनवॉन्टेड पिल म्हणजे अनेक जण त्याचा असा अर्थ काढतात की अनवॉन्टेड प्रेग्नन्सीमध्ये वापरण्याचं पिल आहे आणि म्हणून गर्भधारणेनंतर गर्भपात करण्यासाठी त्याचा वापर करतात, ते नाही. ह्याच्यामध्ये फेल्युअर रेट खूप जास्त असू शकतं आणि हा प्रोजेस्ट्रॉन डोस असल्यामुळे शरीरातलं नॉर्मल जे इस्ट्रोजन प्रोजेस्ट्रॉनचं हार्मोनची जी लेवल असते त्याचं जे बॅलन्स असायला पाहिजे, संतुलन, तो डिस्टर्ब होतो आणि त्या बाईची नॉर्मल मासिक पाळीचं तिचं जे चक्र असतं ते पूर्ण बिघडतं. अजून ह्या गोळ्या खाल्ल्यामुळे खूप उलट्या होऊ शकतात, स्तनामध्ये खूप दुखतं, डोकेदुखी होऊ शकते. या गोळ्या असुरक्षित लैंगिक संबंधानंतर गर्भधारणा टाळण्यासाठी आहे, पण असुरक्षित लैंगिक संबंधानंतर गुप्तरोगाचाही धोका असू शकतो, एच आय व्ही एड्सचाही धोका होऊ शकतो. या गोळ्यांनी त्याच्यावरती काहीच परिणाम होत नाही, त्यामुळे तो संसर्ग तसाच लागू शकतो आणि शंभर टक्के गर्भधारणा टळतेच असं नाही आहे. आणि वारंवार अनेक जणांना मी पाहिलं, अगदी पेपरमिंट खावे तसे खातात, विशेषतः तरुण मुली, लग्न न झालेल्या मुली. पुष्कळदा लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या अनेक बायांना मी पाहिलेलं आहे की गर्भ नको म्हणून ह्या गोळ्या खातात किंवा ओरल पिल्सच्या गोळ्या खात असतात. तर अजिबात ह्या गोळ्या खायच्या नाहीत. वारंवार जर ह्या गोळ्या खाल्ल्या तर शरीरातल्या हार्मोन्सचं संतुलन बिघडतं, पाळी अनियमित येऊ शकते, खूप जास्त रक्तस्राव होऊ शकतो आणि प्रजनन संस्थेमध्ये सारी गुंतागुंत निर्माण होऊ शकते. त्यामुळे पुढे गर्भधारणा आणि होणं आणि मग त्याच्यानंतर तो गर्भ टिकून राहणं याच्यामध्ये मग प्रॉब्लेम येऊ शकतात आणि मग पुढे वारंवार गर्भपात वगैरे होण्याचा धोका होऊ शकतो.
नंतर दुसऱ्या कुठल्या गोष्टींसाठी, आजारासाठी जर गोळ्या घेत असो आपण तर या गोळ्या खायच्या नाहीत, कारण दोन भिन्न प्रकारच्या गोळ्या जर एकत्र घेतल्यात आणि त्याच्यात दुसऱ्या गोळ्यांसोबत ही प्रोजेस्ट्रॉनची जर गोळी घेतली तर याचे दुष्परिणाम वाढतात. एका मासिक पाळीच्या चक्रामध्ये एकदाच असुरक्षित संभोगानंतर घेण्याची गोळी आहे, नाहीतर मासिक पाळीमध्ये अनेकदा एका चक्रामध्ये वारंवार असुरक्षित संबंध करायचा आणि मग वारंवार ह्या गोळ्या घ्यायच्या, असं करू नका. त्याच्यासाठी या गोळ्या नाही आहेत, उलट त्याचे दुष्परिणाम होते. नंतर दर महिन्यातही गोळी खायची नाही, नाहीतर अनेक बाया जसं कुटुंब नियोजनाच्या ओरल पिल्सच्या गोळ्या असतात तशा दर महिन्यात त्या गोळ्या खात राहतात, तशा या गोळ्या खायच्या नाहीत. गरोदर स्त्रीने अजिबात ही गोळी खायची नाही, कारण ह्यांनी गर्भपात होत नाही, उलट त्याच्यात हाय डोस प्रोजेस्ट्रॉन असतो, गर्भावरती परिणाम होऊ शकतो. आजकाल ह्याचा प्रसार खूप वाढलेला आहे, कारण इतक्या जाहिराती येतात, टी व्हीवरती याच्या जाहिराती येतात. मुलगी सांगते आईला, अगं माझं असं असं झालं, आई म्हणते हो का, मग ह्या गोळ्या खाऊन टाक. ॲबॉर्शन पिल्सही तसंच आहे. सुदैवाने आता ॲबॉर्शन पिल्सच्या जाहिराती बंद झालेल्या आहेत, पण एखादी मुलगी गरोदर राहते असुरक्षित लैंगिक संबंधानंतर आणि मग ते आईला सांगते, आई मी आता गरोदर आहे. आई म्हणते ते अबॉर्शन पिल घेऊन घ्या ना. तुमच्या घरी असं होतं का? तुम्ही तुमच्या आईला सांगता असं की माझा असुरक्षित लैंगिक संबंध आला आणि तुमची आई तुम्हाला सल्ले देते इमर्जन्सी पिल खा किंवा गर्भपाताच्या गोळ्या खा? जाहिरातीमध्ये काहीही दाखवतात आणि आपण त्याच्यावरती विश्वास ठेवतो. तर अनेकदा आम्ही स्वतः मी ह्याचा अभ्यास केलेला आहे आणि विशेषतः शाळा कॉलेजेसपाशी ज्या फार्मसीस असतात त्या फार्मसिस्टशी जेव्हा आम्ही बोललो तेव्हा त्यांनी सांगितलं की आमच्या फार्मसीमधून खूप ह्या गोळ्या खपतात. अनेकदा त्या मुली येऊन, कुमारिका मुली येऊन ह्या गोळ्या घेऊन जातात किंवा पुष्कळदा मुलं येतात ह्या गोळ्या घेण्यासाठी आणि मुलींसोबत बेजबाबदार लैंगिक वर्तन करतात आणि मग ती मुलगी गरोदर राहू नये, कारण तो गरोदर राहत नाही, ती मुलगी गरोदर राहते, निसर्ग तिला माफ करत नाही आणि मग त्या गोळ्या तिला खायला लावतो. तर असं करू नका. काही विवाहित स्त्रिया पण नियमित ओरल पिलच्या गोळ्या घेण्याच्या आधी लैंगिक संबंध आल्यानंतर तेवढ्याच काळामध्ये ही गोळी घेतात, तसं करू नका. जरूर पडेल तशा गोळ्या खायची नाही आहे. ही फक्त इमर्जन्सी जेव्हा जरूर पडते तेव्हाच ही गोळी खायची आहे. त्यामुळे सावधान राहा.
ज्या बायांना बलात्कार झालेला आहे मुलींना, त्यांनी या गोळ्या खायच्यात. आणि दुसरी गोष्ट अशी की ह्या गोळ्या जेव्हा तुम्ही खाता तर कधीकधी काय होतं की ते स्त्रीबीज जे असतं ते फलित होतं जर योग्य पद्धतीने किंवा योग्य काळात ती गोळी घेतली नाही आणि गर्भ फलित होतो. पण गर्भ फलित झाला तरी तो गर्भाशयाच्या आतमध्ये येऊन रुजू होऊ शकत नाही. तो गर्भ इथे अंड नलिकेच्या पोकळीमध्ये वाढायला लागतो आणि ही अंडनलिकेतली जी पोकळी असते ती फार अरुंद असते आणि ती अरुंद पोकळी जी असते, कधी कधी काय होतं की ही गोळी जर चुकून नीट वापरल्या गेली नाही किंवा योग्य काळात वापरल्या गेली नाही तर गर्भ फलित होतो आणि गर्भ फलित झाल्यानंतर तो गर्भाशयाचा आतमधला अस्तरमध्ये वाढू शकत नाही आणि म्हणून तो गर्भ या अंडनलिकेमध्येच वाढायला लागतो. आता इथे बघा, हा गर्भ वाढतोय अंडनलिकेमध्ये, पण अंडनलिकेची पोकळी अतिशय अरुंद असते, त्यामुळे तो गर्भ तिथे वाढू शकत नाही आणि ती नळी मग फुटते आणि प्रचंड रक्तस्राव होतो. ह्याला एक्टॉपिक प्रेग्नन्सी किंवा जेव्हा अशी नळी फुटते तेव्हा त्याला रप्चर्ड ट्युबल प्रेग्नन्सी किंवा एक्टॉपिक प्रेग्नन्सी म्हणतात. प्रचंड रक्तस्राव होतो, ताबडतोब इमर्जन्सीमध्ये ऑपरेशन करावं लागतं, नाहीतर ती बाई त्याच्यामध्ये मरू शकते. आणि म्हणून आत्ता मी तुम्हाला जी विविध साधनांविषयी माहिती सांगितली ती नीट समजून घ्या. प्रत्येक बाईला प्रत्येकच गोष्ट सूट होईल असं नाही आहे आणि प्रत्येक बाईला तिच्या पूर्ण आयुष्यभर एकच साधन सूट होईल असं पण नाही आहे. पण होतं काय की अनेकदा ही कुटुंब नियोजनाची साधनं निर्माण करणाऱ्या ज्या कंपन्या असतात त्या प्रचंड जाहिरातबाजी करतात आणि काही डॉक्टर लोकांना पण त्याचं फॅड असतं, कधी कधी सरकारी यंत्रणेमध्ये पण फॅड असतं. कधी नुसतं तांबे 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 त्याचा प्रचार करतील, कधी नुसतं इंजेक्टेबल कॉन्ट्रासेप्टिव्हचा प्रचार करतील, कधी नुसतं ओरल पिलचा प्रचार करतील, कधी निरोध विशेष बोलतील. तर सुनो सबकी करो मन की, ऐका सर्वांचं पण नीट ऐकून घ्या, त्याच्याविषयी योग्य माहिती तज्ज्ञ व्यक्तींकडून मिळवा आणि मगच आपल्याला जे सुसंगत वाटतं, सोयीचं वाटतं, सुरक्षित वाटतं आपल्या तब्येतीसाठी तेच साधन वापरायला पाहिजे. आता शेवटी आपण वळूया, जसं मी म्हणते इतर विषयांच्या वेळेला सुद्धा की आपल्या देशामध्ये काही जण असे आहेत आणि विदेशामध्ये पण आहेत बरं का, म्हणजे आपल्या देशातली गोष्ट नाही आहे, की ज्यांना प्रचंड संस्कृती रक्षणाची जबाबदारी आपल्यावरती आहे असं वाटतं. आणि मग हे लोक म्हणतात की अजिबात कुटुंब नियोजन वापरायचं नाही कोणत्याही पद्धतीचं, कारण त्यांचं म्हणणं आहे की कुटुंब नियोजन जर वापरलं साधनं तर समाजामध्ये अनिती होईल. मग कोणीही कोणासोबत कसेही लैंगिक संबंध करतील आणि व्यभिचार माजेल समाजामध्ये. लक्षात घ्या की कुटुंब नियोजनाची साधनं उपलब्ध आहेत म्हणून कुणीही त्याचा उगाचच गैरवापर करायला नको, ही गोष्ट बरोबर आहे. पण समोर पडलेली सुरी जर सोन्याची आहे, खूप मोहक दिसते म्हणून कोणी मुद्दाम खुपसून घेणार का? नाही. आणि जगभरामध्ये आता इतक्या वर्षांपासून कुटुंब नियोजनाची साधनं वापरले जातात आहेत, तर जगभरामध्ये जे अभ्यास झालेले आहेत ते दाखवतात आहेत की कुटुंब नियोजनाच्या साधनामुळे उलट जे अवैद्यकीय गर्भपात होते किंवा बेकायदेशीर क्रिमिनल अबॉर्शन्स जे होते, म्हणजे गर्भधारणा झाल्यानंतर गर्भपात हवा, गर्भ नको म्हणून विविध पद्धतीने वाईट मार्गाने गर्भपात जे केला जात होता आणि त्यामुळे जे प्रचंड स्त्रियांचं नुकसान होत होतं, काही स्त्रिया मरत होत्या, काही स्त्रिया जन्मभरासाठी शारीरिक मानसिकदृष्ट्या त्यांना त्रास होत होता, तर त्याचं प्रमाण मात्र एकदम कमी झालेलं आहे. मॅटर्नल मॉर्टॅलिटी आम्ही जे म्हणतो की गरोदरपण आणि बाळंतपणामध्ये मरणाऱ्या स्त्रियांची संख्या जी आहे, तर कुटुंब नियोजनाच्या साधनांचा वापर केल्याने ती संख्या अतिशय कमी झालेली आहे. नंतर काही जणांचा असा गैरसमज असतो की लैंगिक संबंध केल्यानंतर ताबडतोब जर लघवी केली तर गर्भधारणा टळू शकते. नाही, लैंगिक संबंध केल्यानंतर लघवी केली, पुरुषाच्या बाबतीत लघवी केली तरी वीर्य गळलेलं आहे आणि त्यामुळे पूर्णपणे काही गर्भारपण टळतं असं नाही. आणि स्त्रीच्या बाबतीत लघवी करून त्याचा योनिमार्गाशी काही संबंध नाही आहे आणि योनिमार्गाच्या आतमध्ये एक जरी पुरुष बीज गेलं तरी ते गर्भधारणा त्याच्यामुळे होऊ शकते. दोन्ही मार्ग हे वेगवेगळे आहेत. नंतर लघवीसाठी जोर केला तर थोडं वीर्य बाहेर येईल, पण पूर्य पूर्ण वीर्य काही बाहेर येणार नाही. त्यामुळे कोणतं कॉन्ट्रासेप्टिव्ह योग्य आहे? मी जसं मगा म्हटलं की सर्वांची माहिती ऐकून घ्या. ह्याला आम्ही कॅफेटेरिया अप्रोच म्हणतो. आपण जेव्हा कॉफी हाऊसमध्ये जातो किंवा कॅन्टीनमध्ये जातो, आपल्याला विविध प्रकारचे ऑप्शन्स असतात. कोणत्या पद्धतीची कॉफी पाहिजे, जास्त गोड, कमी गोड, जास्त दुधाची, कमी दुधाची, कोणत्या नाश्ता पाहिजे, जेवणाचे विविध प्रकार, जसं मेनू कार्ड असतं तसंच आम्ही याला कॅफेटेरिया अप्रोच म्हणतो की एका बास्केटमध्ये हे सर्व ही वेगवेगळी साधनं उपलब्ध आहेत, ह्याचे हे फायदे आहेत, ह्याचे हे दुरुपयोग आहेत.
ही साधनं यांनी वापरायला पाहिजे, ही साधनं यांनी वापरायला नको, ही साधनं वापरल्यानंतर ही काळजी घेतली पाहिजे. या साऱ्या गोष्टी तज्ज्ञ व्यक्तीकडून समजून घेतल्या पाहिजेत आणि योग्य माहितीनंतर मग योग्य चॉईस करायला पाहिजे. आणि मग एकदा ते वाप साधन वापरल्यानंतर काही साधनं जन्मभरासाठी नसतात, पाळणा लांबवण्याची साधनं, मग त्याच्यानंतर नियमित तपासणी करणं आणि योग्य वेळेला ते साधन खंडित करणं या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात. आणि समजा आता जसे हे सर्व कुटुंब नियोजनाची साधनं आहेत, मी म्हणेन दोन गोष्टी आहेत त्याच्यात. There is not a single contraceptive method available at present in the whole world which is hundred percent effective and hundred percent safe. Oral pills जर तुम्ही वापरले, अगदी व्यवस्थित जर वापरले तर शंभर टक्के गर्भधारणा होऊ शकणार नाही, पण ओरल पिल्सचे इतर खूप साईड इफेक्ट्स आहेत. म्हणून मी हे वाक्य म्हटलं की there is not a single contraceptive method which is hundred percent safe and hundred percent effective. त्यामुळे कुटुंब नियोजनाच्या साधनांचा वापर करूनही कधीकधी ती बाई गरोदर राहू शकते. मग अशा वेळेला काय करायचं? अजिबात घाबरू नका, ताबडतोब तज्ज्ञ डॉक्टरांकडे जा. लग्न न झालेल्या मुली असतील ताबडतोब आई वडिलांना सांगा. तुमचे आई वडील तुम्हाला रागवतील, मारतील, पण शेवटी तेच आहे, ते तुमची मदत करतील. तुमचे आई वडीलच मदत करतील. इतर लोकांना तो जो बॉयफ्रेंड होता तुमचा तो आता पळून जाणार आहे, तो काही मदतीला येणार नाही आहे. त्यामुळे वेड्या वाकड्या मार्गाने न जाता तज्ज्ञ डॉक्टरकडे जायला पाहिजे आणि गर्भपाताची सोय उपलब्ध आहे. कायद्याने पाच महिनेपर्यंत गर्भपात करता येऊ शकतो आणि तो मात्र तज्ज्ञ डॉक्टरांनीच आणि ज्या हॉस्पिटलला कायदेशीर मान्यता आहे अशाच ठिकाणी तो गर्भपात करायला पाहिजे. आणि सर्वात शेवटी मी सर्व पुरुषांना आव्हान करते, बी ए मॅन. मी अनेक पुरुषांना पाहिलेलं आहे की स्वतः कधीही कुटुंब नियोजनाच्या साधनाचा वापर करणार नाही आणि बायकोलाही करू देत नाही, नाही साधनाचा वापर नाही करायचा. मग ती बाई बिचारी गरोदर राहते, मग एक गरोदरपण, दुसरं गरोदरपण, तिसरं गरोदरपण, त्याच्यामध्ये काय होतं? दोन गोष्टी होतात. नुसतं केवळ मुलांना जन्म देऊन होत नाही, त्या मुलांना सांभाळ करावं लागतं, त्या बाईला दूध पाजावं लागतं आणि ताबडतोब अशी गर्भधारणा होत आली तर गरोदरपण, बाळंतपण, बाळाला दूध पाजणं याच्यात तिची पूर्ण शक्ती क्षीण होऊन जाते. याला आम्ही मॅटर्नल डिप्लिशन सिंड्रोम म्हणतो. आणि दुसरी गोष्ट अशी की एक बाळ झालं आणि ताबडतोब दुसरं बाळ झालं तर पहिल्या बाळाकडे दुर्लक्ष होते, कारण परत आपल्या समाजामध्ये सर्वसाधारणपणे बाळाला सांभाळण्याची जबाबदारी आईची, वडिलांची काही नाही. बाईला गरोदरपण दिलं म्हणजे मी मोकळा.
तर त्यामुळे त्या मुलांवरती त्याचा दुष्परिणाम होतो आणि मॅटर्नल डिप्रायव्हेशन सिंड्रोम म्हणजे आई मिळत नाही, त्याचा प्रचंड त्या मुलाच्या शारीरिक वाढीवरती आणि मानसिक विकासावरती परिणाम होतो. तर त्यामुळे कुटुंब नियोजन वापरायला पाहिजे. मग मी म्हटलं जबाबदारी म्हणूनही वापरायला पाहिजे. अनेक पुरुषांचं मी पाहिलं, माझ्या हॉस्पिटलमध्ये येतात, पाच पाच सहा सहा सात सात मुलं असतात, कुटुंब नियोजन करत नाही. आणि मग जेव्हा नवऱ्याशी बोललं तर नवरा म्हणतो, बाई देव देतो ना, देव थोडी देतो. त्या पुरुषांना मी विचारते की देव येऊन तुमच्या बाईशी लैंगिक संबंध करतोय का, तुम्ही संभोग केला म्हणून ती बाई गरोदर राहिली. देवबीव काही आपल्या बायकोला गरोदर करत नसतं, आपण गरोदर करत असतो. आणि त्यामुळे कुटुंब नियोजनाची जबाबदारी दोघाही जोडप्यांची आहे. आणि मला असं वाटतं की पुरुषाची फार मोठी जबाबदारी आहे की या बाबतीमध्ये पुढाकार घेणं. स्वतःचं जर होत नसेल काही कारणामुळे तर पत्नीच्या बाबतीमध्ये कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन करणं, कुटुंब नियोजन पाळणा लांबवण्यासाठी योग्य साधनांचा तज्ज्ञ व्यक्तीकडून सल्ला घेऊन त्या साधनांचा नीट वापर करणं, त्या साधनांचा वापर सुरू असताना मध्ये मध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडनं तपासणी करून घेणं, ही सर्व जबाबदारी पुरुषांनी घ्यायला काहीच हरकत नाही. तुमचं नाव तुम्ही मुलाला लावता, मग ही जबाबदारी घ्यायला काहीच हरकत नाही. आणि त्यामुळे सर्व पुरुषांना मी आव्हान करते, तुमच्या पत्नीला आणि तुमच्या मुलाबाळांना वाचवा, त्यांच्या आरोग्याचं रक्षण करा. आणि मी जसं सुरुवातीला म्हटलं की family planning is not for population control, family planning is not for obliging the government, family planning is not for earning money, family planning is for better health of women and children, family planning is for the better health of whole family. हा संदेश तुम्ही लक्षात ठेवा आणि निश्चित बघा की तुमचं आयुष्य किती सुखी होईल. आत्तापर्यंत मी जी माहिती सांगितली, बरीच विस्तृत माहिती मी तुम्हाला सांगितली. काही साधनं आपल्या देशात उपलब्ध नाही आहेत, दुसरीकडे आहेत, काही वर्षांनी कदाचित आपल्या देशात उपलब्धही होतील. काही साधनं जसं अँटीफर्टिलिटी वॅक्सिन वगैरे पुढील काळामध्ये उपलब्ध होतील. तर या सर्वांची माहिती नीट तुम्ही समजून घ्या. तुमच्या स्वतःच्या वापरासाठी तर त्याचा वापर कराच, पण ही माहिती केवळ तुमच्यापाशी ठेवू नका.
पैसे बँकेतनं काढले, खर्च केले की पैसे संपतात, पण ज्ञान ही गोष्ट अशी आहे, माहिती जी गोष्ट आहे, जितकं तुम्ही इतरांना वाटत जाल तितकं ते पसरतं. आणि त्यामुळे आज मी तुम्हाला ही जी माहिती सांगितली आहे ही ज्ञानाची ज्योत तेवत ठेवा. ही माहिती, ही ज्ञानाची ज्योत फक्त आपल्यापाशी ठेवू नका. एका ज्योतीपासून दुसरी ज्योत अशा पद्धतीने हा दिवा पेटत राहू द्या, म्हणजे इतरांचंही तुमचंही भलं होईल आणि इतरांचंही भलं होईल. तर या अपेक्षेने मी तुम्हा सर्वांची रजा घेते. खूप वेळ आपण या विषयाविषयी बोललो, पण या विषयाची निकड खूप आहे, गरज खूप आहे आणि दुर्दैवाने आपल्या समाजामध्ये या विषयांवरती नीट मोकळेपणाने बोलल्या जात नाही, प्रचंड गैरसमज आहेत आणि म्हणून मी इतक्या विस्तृतपणे ही माहिती सांगितली. तर तुम्हा सर्वांना मी परत एकदा मनापासून धन्यवाद देते आणि तुमची रजा घेते. नमस्कार.
भेटूया तारुण्यभानच्या पुढच्या भागात एका नवीन विषयासोबत.